रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडची दौलत शेतकरी सभासदांची दौलत रहावी : आमदार शिवाजी पाटील. शेतकऱ्यांनी घामाच्या पैशातून दौलत कारखाना उभा केला आहे. तो कारखाना बंद का पडला आहे चंदगडवासियांना माहीत आहे. दौलत कारखाना भाडेतत्वाच्या करारावर चालवायला देणाऱ्यांनी करार कसा व का केला ते आधी तपासावे. दौलत ही चंदगडची दौलत आहे. अथर्व इंटरट्रेड कंपनी प्रशासनाने सुस्थितीत ठेवावी. शेतकरी व कामगार जगला पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयात आमची अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांना कायमची साथ असेल, असे प्रतिपादन आमदार शिवाजी पाटील यांनी दौलत कारखाना कार्यस्थळावर कोच जनरेटर प्रकल्पाच्या भूमिपूजनवेळी केलं. हलकर्णी तालुका चंदगड येथे अथर्व दौलत साखर कारखान्याच्या विस्तारीकरण सोहळ्याप्रसंगी अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील हे होते. स्वागत अश्रू लाड यांनी केलं. प्रास्ताविक CEO Vijay मराठे यांनी केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना पाटील म्हणाले, आमचे दौलत कारखान्यासाठी रक्त सांडले आहे. मानसिंग खोराटे यांनी चंदगडच्या जनतेसाठी जे योगदान दिलं आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे. यावेळी नेसरी सरपंच गिरिजादेवी शिंदे व MT Kamble यांनी मनोगत व्यक्त केलं. अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले, दौलत साखर कारखाना सभासदांचा आहे, तो सभासदांचाच राहणार. शेवटी सभासदांच्या हाती सुस्थितीत कारखाना देईन व दौलत साखर कारखाना राज्यात नंबर 1 बनवेन, असं म्हणाले. यावेळी सचिन बल्लाळ, नामदेव पाटील, लक्ष्मण गावडे, शांताराम पाटील, दयानंद देवान, संचालक विजय पाटील, बाजार समिती अध्यक्ष भावकू गुरव, रवींद्र बांदिवडेकर, यशवंत सोनार, अमर नाईक, सुनील कानेकर, RI Patil, Ram Patil, Baban Desai, Basavaraj Arbole, Sangramsingh Adkurkar, Ashok Kadam, Pratap Suryavanshi, Tanaji Kagankar यांच्यासह शेती विभागातील अधिकारी, शेतकरी, सभासद, कामगार, ग्रामस्थ उपस्थित होते. आभार दयानंद देवानंद यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.